नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून दरवर्षी विद्यार्थी व पालकांना महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केलं जातं. यावर्षी जर आपला पाल्य मुलगा असेल, मुलगी असेल, 2025-26च्या प्रवेश प्रक्रियेत भाग घेणार असेल तर आपण हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातील विशेषतः मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी, नर्सिंग या प्रवेश प्रक्रियेचे सगळे अपडेट्स आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केले जातात. आज एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आपण या ठिकाणी शेअर करणार आहे. जे विद्यार्थी पहिल्यांदा या प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेणार आहे, बऱ्याचदा अशा विद्यार्थ्यांचं या विषयाला घेऊन खूप कन्फ्युजन असतं. हा विषय म्हणजे असा आहे की प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला कॅटेगरी बेनिफिट असतात का आणि जर असतील तर मग त्यांना फीस किती चार्ज होते, साधारण जे वेगवेगळे कॅटेगरी वाईज रिझर्वेशन आहे त्यांना मग याचा काय लाभ होईल, तर हे विषय जे आहेत आपण आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहोत. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. महाराष्ट्रामध्ये एकूण जे काय रिझर्वेशन आहे तर त्यामध्ये खूप साऱ्या वेगवेगळ्या कॅटेगरीज आहेत. पहिले तर आपण कॅटेगरी कुठल्या असतात ते समजून घेऊया. ऑल इंडियामध्ये पाच कॅटेगरीज असतात, ज्याच्यामध्ये तुमची जनरल कॅटेगरी असते, एक EWS, SC, ST आणि OBC NCL. म्हणजे ऑल इंडियात फॉर्म भरत असताना बरेच मुलं असे असू शकतात की ज्यांनी जनरल कॅटेगरीमध्ये फॉर्म भरला आहे, परंतु आता ते महाराष्ट्रात जर इतर कुठल्या कॅटेगरीत येत असतील, विशेषतः मराठा समाजाचे विद्यार्थी असतील, तर ते SEBCमध्ये ॲप्लिकेशन करू शकतात. काही असे विद्यार्थी आहेत की ज्यांनी ऑल इंडियात नीटचा फॉर्म भरताना OBCमध्ये ॲप्लिकेशन केलेलं असेल, परंतु OBCचं महाराष्ट्रामध्ये खूप साऱ्या वेगवेगळ्या कॅटेगरी डिवाईड होतात. त्याच्यामध्ये NT1, NT2, NT3, VJNT, SBC, OBC अशा वेगवेगळ्या कॅटेगरीज या महाराष्ट्रामध्ये आहेत, ज्या की ऑल इंडियामध्ये अंडर OBC असतात. याशिवाय असेही काही विद्यार्थी असू शकतात की ज्यांनी ऑल इंडियात फॉर्म भरताना जनरल कॅटेगरीत भरला आणि आता ते महाराष्ट्रामध्ये EWSचं आरक्षण घेऊ शकतात. So SC, ST, NT1, NT2, NT3, VJNT, OBC, SBC, Maratha समाजाला मिळालेले SEBC आणि EWS अशा नंबर ऑफ कॅटेगरीज महाराष्ट्रामध्ये प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेताना आपल्याला पाहायला मिळतात. आता प्रत्येकजण उठतो आणि म्हणतो, आम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज मिळेल का? योग्य आहे, काही गैर नाही. प्रत्येकाला वाटतं की आपल्याला गव्हर्नमेंट कॉलेजला मिळेल, ॲडमिशन मिळालं तर आपल्याला फीस लागणार नाही. परंतु प्रायव्हेट कॉलेजचा जेव्हा विषय येतो तेव्हा प्रत्येक पालक या विषयाला पाहून दचकतो की बाबा त्याची फीस किती राहील, ते आपल्याला आटोक्यात आहे का, ते आपल्याला परवडेल का? याचं कारण असं की त्यांना हे माहीतच नाही की त्यांच्या कॅटेगरीमध्ये सुद्धा प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला फीसमध्ये कन्सेशन आहे. आता नॉर्मली दोन शब्द फार परिचित झालेले सगळ्यांना. पहिलं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज, मग ते MBBSचं असेल, BDSचं असेल, BMSचं असेल, BHMS असेल, फिजिओथेरपी असेल, नर्सिंग असेल किंवा इंजिनिअरिंगच्या बाबतीतले कॉलेजेस असतील, तर गव्हर्नमेंट कॉलेजचं सगळ्यांना अट्रॅक्शन आहे, एकदम योग्य आहे. परंतु जेव्हा आपण सेमी गव्हर्नमेंट कॉलेजचा जेव्हा विषय काढतो त्यावेळेस मात्र बऱ्याचदा पालकांना इथं काही फीसबद्दल काही आपल्याला शैक्षणिक सुविधा आहेत, किंवा शासन आपल्याला यासाठी सहकार्य करतं, या बाबतीतला फारसा अवेअरनेस नाही आहे. तर आज आपण हे समजून घेऊ की प्रायव्हेट मेडिकल कॉलेज असेल, प्रायव्हेट इंजिनिअरिंग कॉलेजेस असेल, त्या ठिकाणी तुम्हाला कोणता शैक्षणिक लाभ मिळतो. जर महाराष्ट्राच्या ऑनलाईन पोर्टलमधून, म्हणजे CET sale जी आपली महाराष्ट्राची प्रवेश प्रक्रिया राबवतं, या CET सेलच्या पोर्टलवरून आपण रीतसर रजिस्ट्रेशन करून प्रवेश प्रक्रियेत भाग घेतला आणि जर आपल्याला राऊंडमधनं ॲडमिशन मिळालं तर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना कॅटेगरीचा लाभ होतो. मग ते गव्हर्नमेंट कॉलेज असेल तरी होतो आणि ते Private College असेल तरी होतो. आता खूपदा प्रायव्हेट कॉलेजचा विषय आला की विद्यार्थी व पालकांना खूप कन्फ्युजन होतं. तर हे दोन बेसिक शब्द आहेत, एक गव्हर्नमेंट कॉलेज, दुसरं प्रायव्हेट. परंतु प्रायव्हेट कॉलेजलाच आपण सेमीचं कॉलेज म्हणतो. सेमीचं यासाठी म्हणतो की ज्या ठिकाणी शासनाकडून शैक्षणिक सुविधा मिळतात, शैक्षणिक सुविधेचा लाभ मिळतो, कॅटेगरीचे बेनिफिट मिळतात, अशा कॉलेजला आपण सेमी हा शब्द रूढ केला. ऑफिशियली हा शब्द नाही आहे, परंतु शासनाच्या सवलती मिळतात म्हणून सगळ्यांनी सेमीचं मिळेल का, सेमीचं मिळेल का अशा पद्धतीचा शब्द डेव्हलप झाला आणि तो सगळ्यांना परिचित आहे. आणि मग सेमीचं मिळालं तर चालतं असं सुद्धा काही पालक म्हणतात, कारण काही अंशी काही पालकांना हे माहिती असतं की सेमीच्या कॉलेजला कॅटेगरी बेनिफिट लागू असतात. सो प्रायव्हेट म्हणजेच सेमी आणि सेमी म्हणजेच प्रायव्हेट असं आपण या ठिकाणी लक्षात घ्यावं. आता जर महाराष्ट्राच्या कॅप राऊंडमधनं तुम्हाला इंजिनिअरिंग, फार्मसी, नर्सिंग किंवा कुठलाही कोर्स, अगदी ॲग्री किंवा कुठलाही जर राऊंडमधनं ॲडमिशन झालं तर कॅटेगरी बेनिफिट हे प्रायव्हेट मेडिकल कॉलेजलाही लागू आहेत. मग ते MBBS असू द्या, BDS असू द्या, BMS असू द्या, BHMS असू द्या, त्या त्या कॅटेगरीला महाराष्ट्रामध्ये ठरलेले रिझर्वेशन आहेत. कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन जे आहे त्याच्यामध्ये SC, ST, NT1, NT2, NT3, VJNT, SBC, OBC, EWS, EWS नंतर आलेलं आहे OBC, SBC आणि नव्यानं आलेलं SEBC आणि EWS. तर या सगळ्या कॅटेगरीच्या विशेषतः मुलींना महाराष्ट्राच्या प्रायव्हेट कॉलेजला सुद्धा कॅटेगरी बेनिफिट आहेत, म्हणजे 10% फीस आहे. आणि जनरल कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना मात्र हे बेनिफिट मिळत नाही. त्याचं कारण असं की उत्पन्न जास्त असल्यामुळं किंवा बाहेर राज्यातून स्थलांतरित झालेले असतील महाराष्ट्रामध्ये, त्यामुळं त्यांना EWS certificate मिळत नाही किंवा ते डोमिसाईल महाराष्ट्राचे नसल्यामुळं त्यांना कुठलाही कॅटेगरी बेनिफिट या ठिकाणी आपल्याला मिळताना पाहायला मिळत नाही. महाराष्ट्राचेच आहेत परंतु उत्पन्न खूप हायर साईडला आहे, तर काही पालक ठरवून हे कुठल्याही प्रकारचं रिझर्वेशन घेण्यासाठी स्वतः तयार नसतात. विनाकारण अडचण होईल, विद्यार्थ्याला त्रास होईल असं त्यांना भीती असते, त्यामुळे ते रिझर्वेशन घेत नाहीत. परंतु ज्यांच्याकडे रीतसर कागदपत्र आहेत, सगळे डॉक्युमेंट्स त्यांची पूर्तता आहे आणि रीतसर ते महाराष्ट्र शासनाच्या कॅप राऊंडमधनं प्रवेश प्रक्रियेत भाग घेत आहेत, तर अशा सगळ्या विद्यार्थ्यांना प्रायव्हेट मेडिकल कॉलेज असतील, इंजिनिअरिंग कॉलेज असतील, त्या ठिकाणी कॅटेगरी बेनिफिट असतात. थोडक्यात हे सांगायचं आहे की महाराष्ट्राच्या राऊंडमध्ये प्रायव्हेट कॉलेजला जरी ॲडमिशन आपल्याला मिळालं तर त्या ठिकाणी आपल्याला कॅटेगरी बेनिफिट मिळतो, शैक्षणिक सुविधेचा लाभ मिळतो. फक्त विषय असा आहे की काही कॉलेजेस घेताना त्या त्या कॅटेगरीची जी काय 10% फीस असेल ती घेतात, काही कॉलेज सुरुवातीला फीस भरून घेतात, नंतर शासनाकडनं स्कॉलरशिपच्या फॉर्म भरल्यानंतर स्कॉलरशिपच्या माध्यमातून ती विद्यार्थ्याच्या खात्यामध्ये येते. त्यामुळं 2025-26मध्ये जर आपण प्रवेश प्रक्रियेत भाग घेणार असाल तर गव्हर्नमेंट कॉलेजसोबत सेमी गव्हर्नमेंट जरी कॉलेज आपल्याला मिळतं आहे तर त्यासाठी सुद्धा आपण गेलं पाहिजे. जर आपली एखादी कॅटेगरी असेल तर त्याचा निश्चितपणे लाभ मिळतो. बऱ्याचदा असं वाटतं विद्यार्थ्यांना काय की आम्हाला कुठलंही आरक्षण नाही आहे. आता असं राहिलेलंच नाही आहे. ज्यांची खूप प्रचंड आडमाप कमाई आहे, जे शासकीय कर्मचारी आहे, क्लास 1 अधिकारी आहेत, एवढेच लोक आता आरक्षणाचा लाभ घेऊ शकत नाही. जे ओपन कॅटेगरीमधले मराठा समाजाचे विद्यार्थी ते आता SEBCमध्ये आलेत. ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या ते आता OBCमध्ये गेलेले आहेत. जे ब्राह्मण कम्युनिटीमधले मुलं आहेत परंतु त्यांचं उत्पन्न 8 लाखाच्या आत असेल तर त्यांना EWSचं आरक्षण मिळतं. जनरल कॅटेगरीमध्ये आता विद्यार्थी संख्या बऱ्यापैकी कुठल्या ना कुठल्याही रिझर्वेशनमध्ये गेल्यामुळं जनरल कॅटेगरीमध्ये सध्या सुद्धा आता मुलांची संख्या कमी असते. पण जनरल कॅटेगरी अशी एकमेव कॅटेगरी असेल की जिथं मुलगा असेल किंवा मुलगी, तिथं त्यांना फीसच्या सुविधेचा लाभ मिळणार नाही. कारण ते कुठल्या रिझनमुळं जनरलमध्ये राहत आहेत, एक तर त्यांचं उत्पन्न जास्त आहे किंवा ते महाराष्ट्र राज्याचे रहिवासी नाही आहेत, ते बाहेरून स्थलांतरित झालेले आहेत. अशाच केसमध्ये त्यांना ते रिझर्वेशन, कुठलंही रिझर्वेशन म्हणजे EWS असेल, नॉर्मली कुणाला काहीच मिळालं नाही ते EWS घेऊ शकतात, पण तिथंही उत्पन्न जास्त असेल तर ते त्यांना घेता येत नाही. सो थोडक्यात प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला जर आपल्याला ॲडमिशन मिळत असेल तर त्या ठिकाणी कॅटेगरी बेनिफिट असतात. एवढं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. या संदर्भात अजूनही आपले काही प्रश्न असतील तर आपण नक्की मला कमेंटमध्ये विचारा. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.